शिरताव तालुका माण, जिल्हा सातारा येथील कर्तव्यावर असताना अपघाती मृत्यू झालेल्या ग्रामपंचायत कर्मचारी रणजीत चव्हाण यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली. त्यांना सरकारकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी आणि शासनाकडून कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये रुजू करून घेण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन कुटुंबियांना दिले. प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने पुढील मदत मिळवून देईपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे आणि प्रसंगी उच्चस्तरीय लढा उभारणार असल्याचे अभिवचनही त्यांना दिले.
जय भीम, जय शिवराय. आज या शिरताव या गावी येण्याचं कारण असं की शिरताव या गावी ग्रामपंचायत कर्मचारी रणजीत चव्हाण यांचा जो ऑन ड्युटी त्यांचं दुःखद निधन झालं, त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट घेण्यासाठी त्यांच्या संघटनेचे, त्याचप्रमाणे प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही आज त्यांची भेट घेतली आणि आज या ठिकाणी त्यांना निश्चित स्वरूपात आश्वस्त करू इच्छितो की जोपर्यंत तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं पुनर्वसन होत नाही, तुम्हाला विस्थापितांचं जगणं तुम्हाला निश्चित स्वरूपात या वाट्याला येणार नाही, यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. फक्त तुम्ही संघटनेच्या आणि आमच्या संस्थेच्या पाठीशी राहा. तुमच्या सर्व मागण्या आम्ही तडीस जायस तोपर्यंत आपल्या पाठीशी आहोत, याची आपण योग्य त्यारित्या दखल घ्यावी. आणि प्रशासनाला एक विनंती आहे की या ज्या घटना घडल्या यामध्ये ग्रामसेवक, त्याचप्रमाणे BDO, deputy CO आणि ज्यामुळं अपघात झाला ती कंपनी सह आरोपी करावी, अशी या ठिकाणी मी या संघटनेच्या वतीनं आणि आमच्या संस्थेच्या वतीनं मागणी करतो. त्याचप्रमाणे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील, पालकमंत्र्यांची उदासीनता आपण परवाच पाहिली की म्हसवडमध्ये एवढा मोठा प्रकार घडला, पावसाचा त्यांनी गोषवारा केला, पण 5 किलोमीटरच्या अंतरावर या शिवतारे या गावात या कुटुंबियांना भेट देण्यास त्यांनी टाळलं. त्यांचा देखील मी या ठिकाणी निश्चित करतो. परंतु आता पालकमंत्री म्हणून मी त्यांच्याकडे देखील सोमवारी मागणी करणार आहे की या कुटुंबाचं जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत या प्रश्नाला आम्ही लावून धरणार आहोत. तरी पुन्हा एकदा माझी विनंती आहे प्रशासनाला आणि राज्य शासनाला, या कुटुंबाकडे वेळेत लक्ष न दिल्यास प्रज्ञासूर्य बहुउद्देशीय सामाजिक संस्था निकराची लढाई लढेल. जय भीम, जय.